है ना?
जसा हा मोठा फोटो आहे तेवढे फोटो मोठेमध्ये मला दत्त दिसले.
हां हां हां
हे स्वामी नाही तर सर्वांचे वडील आहेत, दाता आहे, सर्व काय आहे.
बरोबर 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 बरोबर.
मानलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी राजदीप गरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तीच म्हणजे स्वामींची लीला बघण्यासाठी. यापूर्वी सुद्धा आपण उरण मुलेखंडमध्ये स्वामींची लीला दाखवलेली आहे. औदुंबर झाड असतो, त्याच्यावरती स्वामींचे पायाचे ठसे आणि त्यांची प्रतिमा आपल्या मुलेखंडमध्ये आहे. अजून तुम्ही जाऊन कधीही बघू शकता. व्हिडिओसुद्धा आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देईन, जाऊन नक्की बघा. आणि आता तशीच लीला आपल्या उरण आनंदनगरमध्ये झालेली आहे. स्वामींची पावलं तिथं दिसत आहेत. तर ते सर्व काय जाऊन म्हणजे ऐकलं भरपूर, आता जाऊन बघणार आहोत आपण स्वतः आणि तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार आहे. चांगली चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. थोडक्यात मी माझ्या आणि स्वामींच्या प्रवासाबद्दल सांगतो किंवा माझा एक बोलतात ना, माझ्या आणि स्वामींबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. लहान असतो तेव्हा आपल्याला काय माहिती नसते स्वामींबद्दल. चिकार वेळा अक्कलकोटला नेलं आहे, पण आपण लहान असतो, आपल्याला काहीच माहिती नसते. पण लहानपणीपासून आमच्या दरवाज्यावरती बघा अशा लिहिलेलं आहेच लहानपणीपासून, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अजून भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, असं आमच्या दरवाज्यावरती पूर्वीपासून लिहिलेला असतो. पण जसं जसं मोठा होत गेलो आणि आता 4-5 महिन्यापूर्वीपासून अशा अशा अनुभव आपण घेतले स्वामींचे. बोला मुलेखंडमध्ये बोला, अजून जनिशाविषयी बोला, तर जनिशाविषयी माहिती नसेल ते देखील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. जनिशा एक 2 वर्षाची मुलगी आहे, तिला SMA type 3चा आजार झालेला आहे. 5 करोडचा खर्च सांगितला आहे. जर तुम्ही यापूर्वी कधी मदत नसेल केला तर बाजूला स्कॅनर आहे, जाऊन नक्की मदत करू शकताय. तर असा आहे माझा अनुभव म्हणजे. आणि आता आपण आनंदनगरमध्ये स्वामींची पावलं बघणार आहोत. बराच असा अनुभव येत चालला स्वामींचा आणि माहितीसुद्धा मिळत चालले. लहान असतो आपल्याला काय माहिती नसते, पण आता प्रचिती अजून अनुभव असा येत चालला हळूहळू स्वामींचा. तर मी पण हल्ली मठात जाण्याची सुरुवात केलेली आहे. रोज म्हणजे रोज नाही, हप्त्यांना एकदा जात असतो, दर्शन घेत असतो. बरं वाटते असं शांतता. आणि आपण छोट्या छोट्या गोष्टींचा जामच टेन्शन घेत असतो ना, तर तिथं गेल्यावरती बरं वाटतं. परत आपल्या द्रोणागिरी यायचे, परत महादेवाच्या मंदिरात. तेच आता मी चालू केले सर्व मठामध्ये मंदिरामध्ये जाणं. मस्त वाटते, शांत वाटते, असा म्हणजे हलका झाल्यासारखं वाटते. जो काय स्ट्रेस असते, आपण छोट्या छोट्या गोष्टीचा स्ट्रेस घेत असतो, तो सगळा हलका झाल्यासारखा वाटते. तर हेच थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न होता. तर जाऊया आपण आता उरणला. श्री स्वामी समर्थ.
इथं पहिले एकविरा मोटर्स होता ना, शिफ्ट झाला काय काय?
हो. काय?
इथं सर्व या बाजूला गॅरेज आहे. हा बघा, इथं एकविरा मोटर्स आहे. हा इकडं आहे तो आपला श्री स्वामी समर्थ समाज मंदिर आणि गर्दी आहे बघा.
स्वामी समर्थ.
जाऊया आपण. तर मित्रांनो पोहोचलो आपण आनंदनगरमध्ये आणि आपल्या मागोमाग बघताय श्री स्वामी समर्थ सामाजिक मंदिर आणि आपल्यासोबत आज पप्पा असणार आहे. चला पहिले जाऊन दर्शन घेऊया आणि नंतर चांगल्यातली चांगली तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करते आणि स्वामींच्या पायाचे ठसे कुठं आहेत, कसे आहेत ते सर्व काय दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला जाऊया आतमध्ये आणि दर्शन घेऊया. आणि बघा सर्व भक्तांची गर्दी झाली श्रींचे पाऊल बघण्यासाठी.
बरोबर झाला.
हा दिसतात पाय इकडे जाऊन दिसतात ना.
हा इथून या, इथून बघा, इथून दिसतात व्यवस्थित, इथून व्यवस्थित बघा, है ना,
हा, इथून स्पष्ट दिसतात.
है ना.
इथून दिसतात.
काच चमकते लाईट मुलं ना,
कोण पुजारी इकडं आहे?
आणि प्रोटेक्शन साठी केलं ना सर्व.
इथून स्पष्ट दिसतं.
या बाजूने स्पष्ट दिसतं.
इथे काच नाही आहे, इथून खालून घाल.
आपण स्वामींचं दर्शन घेतलं आहे आणि श्रींची पावलंसुद्धा बघितलीत आणि आपल्यासमोर काका आहेत जे स्वामींच्या मठाची सेवा करत असतात. काका, नाव काय आपलं?
रमेश.
रमेश, काय सांगाल यो किती वर्षापूर्वी आपण स्थापन केलेला आहे मठ?
हा मठ 6 वर्ष होऊन गेले.
हां.
आता जूनमध्ये 6 जूनला आपला वर्धापन दिन झाला, 6 वर्ष झाले. आता हे 7वं वर्ष चालू आहे.
आणि कसा काय विचार आला होता काय आपण मठ स्थापन केला पाहिजे?
हे शेखर म्हात्रेंना ते जो भगवानदास गिरणवाला आहे त्यांनी हे केलं, काय मठासाठी असं असं आहे, तुम्ही मठाचं आहे, त्यांच्यातर्फे हा मठ, जागा त्यांची होती, त्यांच्यातर्फे हा मठ उभारला गेला.
पूर्वी.
पहिले हे लोक जे पहिले जे होते सेवेकरी ते गणपती मंदिरात नाही तर मराठी शाळेमध्ये करत होते.
हां. हां.
तिथनं मग त्यांना आणि त्यावेळेला भगवानदास पण त्यांच्या ह्याच्यात होते, स्वामींचे सेवक होते.
हां.
त्याही शेखर म्हात्रेला सांगितल्यामुळे शेखर म्हात्रे बोलला आपली जागा आपण तिथं मठ स्थापूया. मग त्यांच्या देखरेखीखाली हा मठ तयार झाला.
ओके.
माझा अनुभव असा स्पष्ट सांगतो, या मठामध्ये मी आलो त्याला मला एक दिवशी असं घाबरल्यासारखं झालं, शरीर पूर्ण घाबरल्यासारखं.
हां.
त्यावेळेला मी स्वामींना बोललो का तुमच्या मठामध्ये येऊन मला घाबरल्यासारखं,
हम्म.
आणि तो मला संपूर्ण शरीर परत फील झालं. घाबरल्यावर माणूस कसा हे होतो, दगदग लागते, तसंही हातपाय थरथरणं हे सर्व तसं झालं.
हां, हो हो.
आणि त्यामुळे मी स्वामींना हाक मारल्यावर मला तो हे केलं. त्यानंतर मला आरतीला उभे असताना संपूर्ण या फोटोमध्ये दत्त पूर्ण उभे दिसलेले आहेत.
हां. हां.
संपूर्ण दत्त म्हणजे संपूर्ण तेवढा मोठा, जसा हा मोठा फोटो आहे तेवढे फोटो मोठेमध्ये मला दत्त दिसले.
हां, हां, हां.
हा माझा सर्वात अनुभव आहे.
हा तुमचा अनुभव आहे असा. आणि या जी प्रचिती बोलू शकता किंवा हा समोर आपल्या सर्वांना उरणकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे काय ही स्वामींची पावलं आपल्याकडं दिसलेले आहेत, आपल्या उरणमध्ये दिसलेले आहेत, काय सांगाल?
हां, दिसलेले आहेत. ॲक्च्युली कसं आहे म्हणजे आमच्या ज्या शेखर म्हात्र्यांच्या मुलगी ती बोलली ते आपण इथं पादुका आणूया, त्यासाठी त्यांचं ते चालू आहे तिकडं ते अक्कलकोटला ते तिकडचे गुरु त्यांच्यातर्फे बातचीत चालू होती.
हां. हां.
तर आणू आणू चाललं होतं पादुका, ते आणू आणू शेवटी गुरुवारी ते शुक्रवारी आम्हाला दिसल्या.
पादुकांविषयी.
गुरुवारी आम्ही 9:15पर्यंत होतो इथं.
असं आहे.
हां, गुरुवारी आम्हाला ते
म्हणजे मला असं सांगायला आवडेल की ती म्हणजे तिकडं पावलं व्हावी अशी स्वामींची इच्छा असं मला वाटतंय.
हां, स्वामींची इच्छा होती ती, म्हणजे आमची इच्छा होती की स्वामी मठात यावं म्हणून, आणि ती इच्छा आमची पुरी झाली, ते दाखवली ते स्वामी.
हां. आणि ती जागा दाखवली स्वामी. आणि कसा कोणता दिवस होता तो, म्हणजे जी पावलं तेव्हा दिसली तुम्हाला?
पावली आम्हाला शुक्रवारी काल सकाळी, हा आत्ताचीच आहे.
म्हणजे आत्ताचीच गोष्ट आहे ही? हां, शुक्रवारी.
गुरुवारी आम्ही सर्व प्रसाद करून गेलो. प्रसाद गुरुवारी आमचं कसं सकाळी लवकर येतो, दुपारी 1 वाजेपर्यंत ठेवतो आम्ही.
हां
त्यानंतर परत 3:30, 3, 3:30ला उघडतो. तो रात्री 9, 9:30पर्यंत असतो.
हां
म्हणजे लोक येणारी असतात 9:30 9:45पर्यंत, तोपर्यंत उघडा ठेवतो आम्ही.
हां हां
तर त्या ह्याच्यात गुरुवारी आम्ही थांबलो होतो. पाऊस पण होता आणि दीड दिवसाचे गणपती जायचे होते, त्यामुळे लोक थोडी कमी होती.
हां,
मग बोललो आपले ट्रेनमधून येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी आपण थोडं थांबूया, तेव्हा आम्ही थांबलो होतो.
बरोबर. ओके.
आणि शुक्रवारी सकाळी आल्यानंतर ती झाडूवाले तिने आम्हाला सांगितलं असं असं आहे, मी साफ करून बघितलं तर जात नाही. त्यानंतर मग बघत तर जात नाही बोलल्यानंतर 2 वेळा तिने प्रयत्न केला, त्यामुळे तिला नाही होत.
म्हणजे तुम्ही साफ करून सुद्धा बघितलीत?
तेव्हा तिने आम्हाला दाखवलं आहे.
हां हां हां
मग मी आणि दीपिका मॅडम त्या दोघांनी मग ते दीपिका मॅडमनी तर हे केलं तिथं, म्हणजे आरती बिरती फुलाबुईला वाहून ते केली.
हां. म्हणजे ही शुक्रवारची गोष्ट आहे आपली.
हां, शुक्रवारी कालची.
ओके. आणि आपली साधारण आरती कितीला होते?
आता आरती सकाळी आमच्या 3 आरती असतात गुरुवारच्या, एक 8 वाजता असते, एक 10:30ची आणि संध्याकाळी 6:30.
हां,
कंटिन्यू रोजच्या 2 आरत्या, सकाळी 8 आणि संध्याकाळी 6:30.
असं आहे.
हां,
ओके काका, धन्यवाद, भरपूर चांगली माहिती दिली. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, जे काकाने आपल्याला माहिती दिली त्याप्रमाणे जी सकाळी पहाटे ही सर्व साफसफाई सेवा करण्यासाठी येते आई, तिने फुसण्याचा प्रयत्नसुद्धा केला पण गेला नाही. नंतर मग तिने सर्वांना सांगितलं का असं असं आहे, या इकडे म्हणून. आणि हे तुम्हाला स्पष्ट दिसत आहेत की नाही माहिती नाही, आणि त्यासाठी जर दिसत नसेल तर तुम्हाला इथे येऊन बघायला लागतील.
श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती गुरुदेव दत्त भगवान श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दीपं दर्शयामि. श्रीमन्महागणाधिपते नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम आरती श्री
आपल्यासमोर दोन आई आहेत, त्या स्वामींची भरपूर वर्षापासून सेवा करतायत आणि जी आलेली प्रचिती आता त्याविषयी आपण त्या दोघीं आईंनाच विचारूया. आई, काय सांगाल?
मला असा अनुभव आहे की मी जेव्हा या मठामध्ये आली तेव्हा हा माझा मठ नाही तर माझा एक वडील आहे इथे बसलेला. आणि आनंदनगरमध्ये जो मंदिर उभारले स्वामी जे आलेत, हे खूप मोठी आनंदाची गोष्ट माझ्यासाठी आहे की आपल्या इकडे एवढं प्रकट झाले स्वामी समर्थ महाराज. हे कोण नसून हे आपले सर्वांचे वडील आहेत, दाता आहे, सर्व आहे, सर्व काय आहे त्यांच्यामध्ये ताकद आहे.
बरोबर.
एवढी ताकद कुणाला मिळणार नाही, एवढी ताकद त्यांच्यात आहे. तर मला आनंद होत आहे त्याच्याबद्दल. आणि ते मी जेव्हा या मठामध्ये जेव्हा आली तेव्हा असं मला झालं की या मठामध्येच मला राहावं असं वाटतं.
हां.
मी आहे इथेच, पण स्वामी पण माझ्यासोबत आहेत असं मला फील होते. आणि मी कुठे गेली आणि कुठे नाही, बरोबर मला स्वामी टायमिंगवर इथे आणतात. सकाळी मला अशी सेवा इथे मिळाली, तेव्हा सेवा मिळाल्यानंतर मला भीती वाटली, निर्माण झालेली माझ्या मनामध्ये की कशी सेवा करू मी स्वामी, मी किती कशी येऊ इथे टायमिंगवरती. पण स्वामींनी 7:30ला यायची, परंतु 7:15 केले, 7:05 केले आणि 7च्या अगोदर आत्ता यायला लागले.
असं.
एवढी ताकद माझ्या स्वामींनी दिली मला आणि माझ्यासोबतच आहेत ते स्वामी. माझं असं संभाषण झालं होतं की जे अक्कलकोटला आम्ही प्रसाद पाठवलेली, तर ह्या आईशी मी संवाद केला, बाकी कुणाशी केलं नव्हतं.
हां.
7:30ची आरती चालू होती, प्रिया खैरे ताईने घेतली होती आरती. तेव्हा आम्ही आरतीला उभी नेहमीच राहतो. तेव्हा असं मला हे झालं की फील की गणपतीसमोर मला गणपतीनीच हे दिलं. आणि नंतर मी कापूर वड्या दोन आणायला इकडे आले. आल्यानंतर मला असं गणपती बोलते की मला आरती करा, आता निघालो मी.
1.5 दिवसाचं मला काहीतरी प्रसाद वगैरे दाखवा ना.
हां.
म्हटलं काय दाखवू असं, काय माझ्याकडे नाही असं मी म्हणतो मनामध्ये. तर काय नाही, कसं स्वामीजवळ श्रीफल आहे ना, श्रीफल घ्या आणि या. ठीक आहे म्हटलं, येतो मी. त्या वड्या घेतल्यानंतर मला राजेश सर म्हणाले, ताई आपला शंभू नाही कापूर जाळायला. म्हटलं थांबा 2 मिनटं भाऊ, मी तुमच्याशी बोलतो. परंतु आमचं बोलणं काही झालं नाही. त्या कापूर वड्या मी खैरे ताईला म्हणाली, जरा गणपती बाप्पाला ओवाळणी दाखवा त्याची कापूर वड्यांची. तर त्याही दाखवली. दाखवल्यानंतर मला एवढं त्या दिवशी असे लोक एवढी नव्हती, थोडं प्रसाद वाटली आणि मी या आपले प्रसाद वाटतात ते दादाकडनं एक नारळ मागून नेला मी. दादा मी एक नारळ नेतो हा. म्हणते ठीक आहे, मला गणपतीला पाहिजे, एवढंच म्हणून गेली मी बाहेर. तर आमच्या शेजारी एक गणपती निघालं होतं, ते खूप मोठं म्हणजे आवाज माझं स्वामीपर्यंत पोचत होता आणि एवढं माझ्या कानामध्ये नुसतं इथं हे झालं होतं. तर मी घरी गेलो, दरवाजा उघडला, नंतर म्हटलं गणपती बाप्पाकडे जायचं की नाही. म्हणते कशी आहेस, ये इकडे चल. मी एक चावी घेतली, नारळ दिलं आणि अक्षदा घेऊन खाली उतरली आणि श्री गजाननासमोर म्हणाली, स्वामी मला माझ्या तोंडातून स्वामीच आले तिथे की आम्ही तुम्हाला प्रसाद पोचवला पण आम्हाला प्रसाद दिलाच नाही, तुम्ही या आणि द्या ना आम्हाला काहीतरी. खूप आमच्या मंदिरात असे होते गडबड, काही ना काय चालूच असते. म्हटलं तुम्ही तरी चित्र दाखवा आणि आम्हाला हे करा, एवढं माझी हे होती इच्छा. आणि त्याच रात्री सकाळी बघतोय तर स्वामींनी खरंच प्रसाद दिलेला आहे.
सकाळी कसं काय तुम्हाला समजलं कसं काय?
म्हणजे आमच्या कामवाली ताई आमच्या अगोदर राजेश सर दिवाबत्ती करायला येतात, दरवाजा उघडतात, नंतर दिवाबत्ती करून की ते मंदिरामध्ये जातात बाहेर.
हां. हां.
नंतर आमच्या कामवाल्या ताई येतात, भांडी वगैरे काढतात बाहेर, तेवढ्यामध्ये मी पण येतो.
हां.
3 नंबर माझा लागतो. तर मला म्हणते ताई आपण दोघीच आज. म्हटलं दोघीच, म्हटलं स्वामी आहेत ना, आपण तिघं आहोत. तर मी माझी पूजेला लागलो, ते त्यांच्या भांडी घासायला लागल्या.
हं.
तेवढ्यामध्ये राजेश सर आले. या म्हटलं तिसऱ्या चौथे आले बरं स्वामी.
हां.
असं आम्ही मजा करत होतो. करत करता करता आम्ही ते ताई अष्टगंध आपलं पाटावरती झालं का, तर म्हटलं नाही सॉरी बरं, हे पूजा केल्यानंतर करतो. नको बोलते मला द्या मी करतो. तेच करतात उगलंगी वगैरे स्वामींना अष्टगंधाची. तर ते बसले होते आणि करून झालं नंतर माझ्याकडे आले ठेवायला. ठेवल्यानंतर ती ताई म्हणाली, राजेश सर तुम्ही इकडे या. म्हटलं काय असं घडलं, तर काय झालं, तर बोलते ही पावलं आहेत ना ओलीच ताई आहेत. राजेश आहे कपडा घेतला, पुसून काढू नका. मी त्यांना म्हणाली थांबा, जोरात म्हणाली थांबा पुसू नका. म्हणते काय झालं, काही नाही थांबा मला बघू द्या कशी आहेत काय आहेत मला.
तर बघा बघा निरीक्षण केलं काही काय, सध्या तरी काही बोलू नका, माझ्या याच्यात तर आहे 100% आहे. पण बघल्यानंतर नजर टाकल्यानंतर मला जाणवलं की ती पावलं अशी तशी नाही आहे, कुणाची आहेत ते तुम्ही समजून जायचं एवढं म्हणाली. आणि आम्ही आमचे सगळं त्यांना जे करायचं ते केलं, अष्टगंध केलं, मी आरती ओवाळणी केली, फुलं ठेवली, तुळशीपात्र ठेवली पायावरती आणि त्यांना नमस्कार केला, मुजरा केला. आणि नंतर आमची आरती उपाळी असते त्यांची तयारी करायला लागलो एवढंपर्यंत. आणि तेव्हापासून लोकांची म्हणजे गर्दी झाली की खरं आहे काय, पण आम्ही कुणालाही कॉल केला नाही, कुणाला नाही, कारण ते समजा स्वामीच आहे, देवाचं आहे, ते कसं अफवा उठवायची हे आमच्या मनामध्ये भीती होती.
बरोबर.
बरोबर ना, ती भीती आमची संध्याकाळपर्यंत स्वामींनी काढून टाकली. एवढं सांगते मी. बरं, दीपिका ठाकूर
आणि आई तुमचं नाव
माझं नाव मनीषा.
काय सांगाल याच्याविषयी?
मनीषा मनीषा.
सांग.
ये ताईने मला मठातून नारळ दिलं.
हां,
मला बोलली 2 नारळ घेऊन जा, अक्कलकोटला चालली, दर्शन पोचता.
तुम्ही अक्कलकोटला गेला होता?
हां, पोचता कर दर्शन. मी केला दर्शन पोचता, नारळ दिले. अकोट की ते भाऊही मला 2 नारळ दिलं, मी त्यांना परत दिलं.
हां
पण ते बोललं तुमचं चांगलाच होईल सगळा, मठातच बोललं ते चांगला होईल, व्यवस्थित जा.
हां
आम्ही व्यवस्थित आलो सगळे. तेव्हापासून मी आलो, स्वामींचे कपडे बिपडे भांडी बिंडी सर्व करते, सगळं सुख शांती.
हां
स्वामींची सेवा करते मी.
हो.
माझी इच्छा अशी सेवा करावी.
हां,
आणि मला अशी पाहिजे म्हणजे शांत पाहिजे मठामध्ये.
सांग.
मला सांगितलं का बोलते गणपती बाप्पा चाललेला, मी गेलो बघायला, तिथं नारळ घेऊन गेलो, मला शांत वाटलं अगदी. मला असं वाटलं हे स्वामी येईल. हिला मी लगेच तुला स्वामी येणारच उद्या, आला स्वामी.
आणि मला म्हणाली, मी अक्कलकोटची गोष्ट काढली की तुम्ही मला आम्हाला प्रसाद नव्हता दिला ना, पण मी पोचवलाय परत प्रसाद.
एवढंच मी. हो हां
कोणाकडे? तर बाप्पाकडे.
बाप्पाकडे.
तर पप्पा आता काय द्यायचं ते देणार आहेत असं मला त्याही चिन्ह दिलेलं आहे.
ओके,
हो, तर ते आम्हाला प्रसाद त्याही दिलेला आहे आणि हा असाच पुढे प्रसाद वाढावा अशी आमची खूप खूप मनापासून इच्छा आहे.
हां, वारावा खूप खूप माझी तर पूर्ण इच्छा आहे पूर्ण.
नक्कीच नक्कीच. आणि जेवढी होईल तेवढी तुम्ही सेवा स्वामींची करत
हो
हो हो, मी
राहा.
हो, करणार,
करणार,
ओके
जेवढी होईल तेवढी करणार स्वामी.
मी करणार, मी जेवढी आहे ना तेवढी करणार,
ओके,
जोपर्यंत इथे आहोत तोपर्यंत स्वामीची सेवा करणार
पण सगळा चोख
नक्कीच नक्कीच
मी करणार, मी करणार नक्कीच.
ना. आम्ही छोटे
नक्कीच.
आणि माझ्या
सेवेकरी आहोत,
हो हो,
मी करणार नाही,
छोटे सेवेकरी.
नक्कीच.
काही नाही कोणी दिला तरी मला स्वामी देते, या देतात ताई. या मला चिकार, मला अक्कलकोटला जरा साडी पण दिली, बॅग दिली, शाल दिली, सर्व दिला, मी सुखी आहे.
ओके, अशीच एकामेकाला साथ द्या.
हो.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी,
माझी नात पण बोलते श्री स्वामी समर्थ, मुंबईवाली मला 3 वर्षाची श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मी आनंद आहे, खूप आनंद आनंद.
खूप आनंदी आहे,
सर्वजण आनंदी आहेत.
हो, सगळी सुख.
सर्व आनंदी आहे.
स्वामींनी उरणमध्ये येऊन प्रसाद दिला.
एक माझी इच्छा आहे की सर्व सुखी शांत पाहिजे असं आहे.
हे स्वामी नाही तर सर्वांचे वडील आहेत, दाता आहे, सर्व काय आहे.
बरोबर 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 बरोबर
स्वामी माझी आई आहे, स्वामी सर्वांची आई आहे.
मानलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या.
बरोबर बरोबर
शांत.
तर मी तुम्हाला मागचा या मागे हिस्सा सांगितला, आता 5 मिनिटापूर्वी सांगितलं ना माझं काय आहे.
बरोबर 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 बरोबर. ऑफ कॅमेरा सांगितलात, भरपूर सांगितलात.
हो, त्याबद्दल खूप खूप मी मनापासून आता तुमची
ओके, ठीक आहे, त्यांचे सर्वांचे अनुभव मला बॅक कॅमेरा सांगितलेले आहेत, ऐकून भारी वाटला आणि तुमच्याशी बोलून सुद्धा भारी वाटला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
चला मित्रांनो, दर्शन झाला, आरती सुद्धा मिळाली आणि सर्व आई काकांसोबत बोलून सुद्धा भारी वाटला. आणि प्रत्येक जण स्वतःचा अनुभव सांगतो, एक एक भारी अंगावर काटा येण्यासारखे अनुभव आहेत. आले घरी जायची वेळ झालेली आहे. तुम्हाला यायचं असेल तर नक्की भेट द्या. ठीक आहे, चला, पावसाचं वातावरण आहे बघा. चला मित्रांनो, पोचलो आपण मठातून आपल्या घरी आणि थोडीशी खरेदी करायची होती बघा, झाडं वगैरे घेतलीत असे समोर लावायला. आणि आपण किती छोटे छोटे गोष्टीसाठी किती घाबरत असतो ना, म्हणजे पाऊस पूर्ण भरला होता त्यामुळं ब्लॉग वगैरे काहीच एंड नाही केलेलं, खरेदी झाली होती त्याच्यामुळे पटकन गेलो उरणमध्ये, सर्व काही सामान वगैरे घेतलं आणि आलो. गणपती बाप्पा आहेत ना आपल्या घरी, तर आलो घरी. व्हिडिओ एकदम मस्त झाला, एकदम मठामध्ये जाऊन एकदम भारी वाटला. आणि सर्वांसोबत बोलून, म्हणजे कधी कधी कॅमेरा मी ऑन नसते करत, मी ऑफ असते कॅमेरा, म्हणजे पहिले स्टार्टिंगला जाऊन जेव्हा आपण चर्चा करतो तेव्हा ते अनुभव सांगतात त्यांचे त्यांचे, ते ऐकून एकदम अंगावर काटे येतात, बरेच खरोखर भारी वाटतंय जाम. आणि तुम्हाला देखील दर्शन घ्यायचं असेल मठामध्ये जाऊन तर लवकरात लवकर जा आणि दर्शन घ्या. ॲड्रेस वगैरे तुम्हाला सांगितलं आहे, उरण आनंदनगर. कोणालाही विचारा, कुठूनही या, आनंदनगर विचारा, उरण आनंदनगर तुम्हाला घेऊन जातील किंवा सांगतील ॲड्रेस. गुगल मॅपवर पण आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस पण देईन तुम्हाला. ठीक आहे, आणि सर्व काय माहिती वगैरे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे, तर नक्कीच तुम्ही देखील जाऊ शकता. चला, हा व्लॉग इथेच एंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. Shri Swami Samarth. Bye bye, काळजी घ्या.